हॅलो
हॅलो, हां नमस्कार.
मॅडम नमस्कार, मी लातूरून पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
हां नमस्कार सर, बोला ना.
मॅडम, आझाद मैदानावरती तीन जानेवारीपासून शिक्षक समन्वय संघाच्या वतीने वेतन अनुदानाच्या वाढीसाठी धरणे आंदोलन सुरू आहे आणि आज या आंदोलनाचा बारावा दिवस आहे आणि याकडे शिवसेनेच्या उपनेत्या ॲडव्होकेट शुभांगी पाटील कसे पाहता, काय नेमकी प्रतिक्रिया तुमची?
हं, हं. हो, मी स्वतः सर हं, हं. सर, आम्ही स्वतः सहभागी झालो. मागच्या वेळेस पण जे आंदोलन चालू होतं आपल्या नोव्हेंबर महिन्यात, त्यावेळेला आठ नोव्हेंबरला स्वतः विरोधी पक्षनेते आमचे अंबादास दानवे साहेब पण आझाद मैदानावर गेलो होतो. उद्धव साहेबांनीही सगळ्यांची विचारपूस केली. उद्धव साहेबांनी त्या पद्धतीने नागपूर अधिवेशनात लावून धरायला सांगितलं. त्यावेळेला शिक्षण मंत्र्यांनी आठ तारखेला अंबादास दानवे गेल्यानंतर आंदोलन कसं दडपलं जाईल, आंदोलनाला दडपण्यासाठी खोटे आश्वासन देण्यासाठी नऊ तारखेला आपल्या राज्याचे माननीय शिक्षण मंत्री केसरकर साहेब आले आणि एक पत्र त्यांनी दिलं आणि म्हटले की पुढील टप्पा देण्यास मी तयार आहे, पुढील टप्पा मी देतो.
हां.
आणि नऊ तारखेला असं सांगून गेले आणि तेच तेच स्वतः केसरकर अधिवेशनात म्हणतात की मी आता टप्पा देऊ शकत नाही. म्हणजे इतके खोटी शब्द हे सरकार आणि शिक्षण मंत्री देत असतात. म्हणून आम्हाला पुन्हा एकदा शिक्षक समन्वयाला समन्वय संघाला आंदोलनाला बसावं लागलं. तीन जानेवारीपासून मी स्वतः आंदोलनात सहभागी झालेली आहे. दोन दिवस सहभागी होती आणि स्वतः उद्धव साहेबांना परत एकदा त्या आंदोलनाचं सगळं हकीकत सांगितली की केसरकर साहेबांनी त्यांचा शब्द कसा फिरवला त्याबद्दल सगळं हकीकत सांगितली. स्वतः उद्धव साहेबही त्याच्यात सहभागी होणार आहेत आणि अंबादास दानवे साहेब सोमवारी किंवा मंगळवारी स्वतः आझाद मैदानावर पुन्हा एकदा शिक्षकांची ताकद वाढवण्यासाठी आणि शंभर टक्के अनुदान मिळवून देण्यासाठी अंबादास दानवे साहेब पण स्वतः आझाद मैदानावर येणार.
मॅडम, अनेक जण अनेक जण जे काही विद्यमान जे काही शिक्षण मंत्री आहेत आमदार दीपक केसरकर की यांच्या रूपाने राज्याला एक अत्यंत चांगल्या अशा प्रकारचे शिक्षण मंत्री मिळाले असा दावा करतात, परंतु आपण जर बघितलं बारा दिवसापासून आझाद मैदानावरती शिक्षकांचं जे काही धरणे आंदोलन चालू आहे त्या धरणे आंदोलनाची अद्यापही त्यांच्याकडून दखल घेण्यात आली नाही, तर यावर नेमकी आपली काय प्रतिक्रिया आहे?
हं. हं. सर, शोकांतिका आहे महाराष्ट्राची की जो शिक्षक पिढी घडवतो त्या शिक्षकांकडे राज्याचे शिक्षण मंत्री ढुंकून सुद्धा बघायला तयार होत नाहीत. ज्या वेळेला शिवसेना येते त्यावेळेला राज्याचे शिक्षण मंत्र्यांना जाग येते, खडबडजनक उठतात आणि खोटे आश्वासन द्यायला आझाद मैदानावर चालत येतात आणि परत शब्द फिरवतात. म्हणजे असे शिक्षण मंत्री असून शिक्षण मंत्री असा जर शब्द फिरवत असतील तर त्याचा आदर्श शिक्षकांनी काय घ्यावा आणि विद्यार्थ्यांना तो काय द्यावा, याची आम्हाला सगळ्यांना एक मोठं शोकांतिका वाटायला लागलेली आहे या राज्याची शिक्षण मंत्र्यांकडून.
मॅडम, आज जर आपण बघितलं आपल्याकडे शिवसेनेतील संघटनेतील फार मोठा अशा प्रकारचं पद आहे. शिवसेनेच्या उपनेत्या म्हणजे निश्चितच फार मोठा अशा प्रकारचं पद आहे आणि फार मोठी अशा प्रकारची तुमच्यावरती पक्षाने जबाबदारी सोपवलेली आहे.
हम्म.
आणि मागील जी काही नाशिक पदवीधरची काही मतदारसंघातील जी काही निवडणूक होती ती आपण ल ती लढवली होती, बरोबर?
हो.
आणि आपणा शिक्षकांच्या प्रश्नांची जाण आहे, त्यामुळे आपण सध्या जे आझाद मैदानावरती जे काही हजारो अशा प्रकारचे जे काही शिक्षक बांधव धरणे आंदोलनामध्ये आहेत त्यांची अशी मागणी आहे की ॲडव्होकेट शुभांगी ताई पाटील यांनी आणखी सक्रिय झालं पाहिजे आणि आमच्यासोबत जे काही आझाद मैदान आहे त्या आझाद मैदानामध्ये आमच्यासोबत असलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून आम्हाला आंदोलन करण्यासाठी एक पाठबळ मिळेल, असा सूर आझाद मैदानातील शिक्षकांकडून ऐकावयास मिळत आहे.
हम्म. हम्म.
यावर नेमकी आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर, नक्कीच जो काम करणारा असतो त्याच्याकडून अपेक्षा फार मोठ्या असतात. अनेक वेळा गेल्या मी अघोषित असेल, विना अनुदानित पासूनच आणि आझाद मैदानापासूनच माझी सुरुवात झालेली होती. उपनेते पदापर्यंत या शिक्षकांच्या माध्यमाने मी पदवीधर निवडणूक लढली. एक सामान्य घरातली मुलगी एकोणपन्नास हजार मतदान घेऊ शकते न एक रुपये देता, हे माननीय उद्धव साहेबांनी हेरलं आणि उद्धव साहेबांनी उपनेते पदापर्यंत धुरा दिली. आणि नक्कीच त्या आंदोलनाच्या माध्यमाने माझी जर सुरुवात झालेली असेल तर मी एक विना अनुदानितची शिक्षिका म्हणून त्यांची माझ्यावर जी अपेक्षा आहे माझ्याकडून ती अपेक्षा मी पूर्ण केलीच पाहिजे आणि जो काम करत असतो त्यांच्याकडून अपेक्षा असते. आणि उद्धव साहेब पण काम करू शकतात आणि उद्धव साहेबांनी जर अंबादास दानवे साहेबांना पाठवलं तर मागील वेळेला खोटं जरी बोलले असतील तरी केसरकर साहेबांना आझाद मैदानावर येण्यास आमच्या शिवसेनेने भाग पाडलं. म्हणून शिक्षकांना अपेक्षा आहे की अंबादास दानवे साहेब आल्यानंतर शिक्षण मंत्रींना आता शब्द फिरवता येणार नाही. म्हणून त्यांना सगळ्यांना जे वाटतं आहे की शुभांगीताईंनी यायला पाहिजे आणि शिवसेनेने सहभागी झालं पाहिजे, तर नक्कीच मी दोन दिवस येऊन गेलेले आहे. मी मंत्रालय स्तरावर चार दिवसपासून पाठपुरावा करते फाईलचा. नक्कीच मी समन्वय संघाच्या हात बळकट करणार आहे आणि त्यांची अपेक्षा पूर्ण होईल. मी त्यांना सोडून जाणार नाही जोपर्यंत शंभर टक्के अनुदान मिळत नाही तोपर्यंत हा लढा शुभांगीताईचा चालू आहे. मी हा तुमच्या पत्रकार बाबांना आणि मीडियाला हा शब्द देते की माझा लढा त्यांच्यासोबत अविरतपणे शिवसेनेकडून उद्धव साहेबांकडून शब्द आहे की आमचा चालूच राहणार आहे.
मॅडम, आमदारकी हे आपलं स्वप्न आहे आणि आपण जर बघितलं आजतागायत की अनेक जे काही आमदार झाले आहेत, मग ते शिक्षक आमदार असो किंवा पदवीधर आमदार असो, की ज्यांनी ज्यांनी शिक्षकांचा जो काही प्रश्न आहे, विविध जे काही प्रश्न म्हणा, विविध आंदोलने म्हणा, अत्यंत चांगल्या प्रकारे ज्यांनी हाताळलेले आहेत, असे जे काही शिक्षक नेते आमदार झाल्याचं आपल्याला सर्वश्रुत आहे.
हम्म.
तर निश्चितपणे या माध्यमातून तुमचं पण की जे काही शिक्षक आमदारकी म्हणा किंवा पदवीधर आमदारकी म्हणा, हे आपलं स्वप्न आहे. तर त्या अनुषंगाने की शिवसेनेमध्ये आपलं निश्चितपणे फार मोठं अशा प्रकारचं वजन आहे, आपल्या शब्दाला शिवसेनेमध्ये आज किंमत आहे.
हम्म.
तर आताच आपण सांगितल्याप्रमाणे विरोधी पक्षनेते नामदार अंबादास दानवे यांच्या माध्यमातून जर आपण हा प्रश्न धसास लावला तर निश्चितपणे आपलं जे काही स्वप्न आहे स्वप्न पूर्ण होईल असं वाटतं. यावर नेमकी आपली काय प्रतिक्रिया आहे?
आमदाराचं स्वप्न असणं ते सगळ्यांचं मला मान्य आहे की सगळ्यांना वाटतं की ताईंचं आमदारकी हेच स्वप्न आहे. माझं आमदारकीपेक्षा माझ्या शिक्षकांना एक शंभर टक्के अनुदान, पेन्शन, बाकीचे छोटे मोठे प्रश्न भरपूर आहेत, पण हे दोन जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सोडवणे हेच माझ्यासाठी आमदारकी आहे. येणाऱ्या शिक्षक मतदारसंघासाठी आपण उमेदवारी उद्धव साहेबांनी जर आपल्याला सांगितलं तर नक्कीच आपण येणाऱ्या शिक्षक मतदारसंघात नाशिक विभागातून उमेदवारी करण्यास इच्छुक आहोत आणि त्याप्रमाणे पावलंही उचलले जात आहेत. त्याप्रमाणे आपण दहा वर्षापासून काम पण केलेलं आहे, तेही शिक्षकांचं काम आपण केलेलं आहे. म्हणून ते आमदारकी ही मला संविधानाने सदनात अधिकार दिलेला नाहीये बोलण्याचा. ज्यावेळेस मी आमदार होईल त्याच वेळेस मी संविधाना संविधानिक अधिकाराने विधान भवनात, विधान परिषदेवर जाऊन बोलू शकते. म्हणून मला आमदारकी महत्त्वाची वाटते. बाकी मला आमदारकी दुसऱ्या कोणत्याच गोष्टीसाठी महत्त्वाची नाही. कारण की आमदार झाले, मी आत्ताच समन्वय संघाकडूनच ऐकलं की आजी किंवा माजी कोणीच आलं नाही, भावी आले असतील असं त्यांचं म्हणणं आहे.
हां
पण शुभांगीताईने पदवीधर निवडणूक लढली, उपनेतेपदापर्यंत गेले, पण शुभांगीताईने कधीच शिक्षकांची साथ सोडली नाही. गेल्या एक वर्षापासून जे आमदार आहेत, जे माझ्या विरुद्ध जिंकले असतील ते आमदार सुद्धा फिरकले नाही, पण शुभांगीताई रोज आझाद मैदानावर असेल किंवा ठिकठिकाणी शिक्षकांचे प्रश्न असतील, डी वाय डी लेवलला असतील, संचालक लेवलला असतील, आपण मागच्याच महिन्यात दिवाळीच्या वेळेला सुद्धा एक हजार शालार्थ I D एक रुपया न कोणाकडून भाड्याला न घेता आपण स्वतः शालार्थ I D दिलेले आहेत नगर जिल्ह्याचे. म्हणून मी हे सगळे कामं करत असताना माझ्या शिक्षक बांधवांवर माझा पूर्ण विश्वास आहे की मी विनाअनुदानित शिक्षकांना न्याय देऊ शकते, पेन्शनला न्याय देऊ शकते, हे माझ्या शिक्षकांना पूर्ण विश्वास आहे. म्हणून धुळ्यात झालेल्या चार दिवसापूर्वीच्या कार्यक्रमात आठ हजार शिक्षक उत्स्फूर्तपणे शुभांगीताईला सहकार्य करण्यासाठी धुळ्यात कार्यक्रमासाठी आमचे माननीय संजय राऊत संजय राऊत साहेब आलेले असताना सगळेजण आलेले होते.
मॅडम, राज्यभरातील जे काही त्रेसष्ट हजार जे काही शिक्षक आहेत, या त्रेसष्ट हजार शिक्षकांचा प्रश्न आहे, विषय तुम्हाला ज्ञातच आहे. तर राज्यभरातील जे काही त्रेसष्ट हजार जे काही शिक्षक आहेत त्यांना असं सध्या प्रश्न पडला आहे की आपल्याला अनुदान मिळेल का नाही, तर वाढीव अनुदान. तर प्राप्त परिस्थितीमध्ये तुम्हाला काय वाटतंय, आपल्या राज्याचे सी एम एकनाथ शिंदे साहेब अनुदान देतील वाढीव टप्पा, काय वाटतं तुम्हाला?
सर, जर राज्याचे शिक्षण मंत्री, माझ्या मताने राज्याचे शिक्षण मंत्रीने जो शब्द दिला ते त्यांच्याच मुख्यमंत्रींना, त्यांच्याच पक्षाचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना माहिती असायलाच हवा होता की केसरकर साहेब आझाद मैदानावर येतात आणि शब्द देऊन जातात. म्हणजे त्यांना जर सोडवायचाच होता तर नोव्हेंबर महिन्यात याच्यात हिवाळी अधिवेशनात, नागपूर अधिवेशनात त्यांनी सरळ म्हणायला पाहिजे होतं टप्पा अनुदान आम्ही दिलेलं आहे.
र- पुढचा टप्पा वीस चाळीस साठ ऐंशी हा टप्पा आम्ही दिलेला आहे असं त्यांनी म्हणायला पाहिजे होतं. म्हणजे माझ्या मताने एकनाथ शिंदेंना न विचारता केसरकर साहेबांनी शब्द दिलेला असावा, म्हणून केसरकर साहेबांना शब्द म्हणजे पलटवण्याची वेळ आलेली असावी. पण आम्ही त्यांना सोपं जाऊ देणार नाहीत. आम्हाला आमचा हक्काचा टप्पा नाही तर आम्हाला शंभर टक्के अनुदान हवं आहे. कारण की दहा वर्षापासून आम्ही हे सगळं लढत आहोत आणि माननीय उद्धव साहेबांनी जरी हॉस्पिटलमध्ये होते तरीसुद्धा त्यांनी सही केलेली होती. कायम शब्दसुद्धा आमच्या आदरणीय उद्धव साहेबांनीच काढला होता त्यावेळेला, त्यांनीच साथ दिली होती. आणि आपलं सरकार असताना माननीय उद्धव साहेबांनी शंभर टक्के अनुदान देण्यासाठीच्या फाईलवर, प्रचलितच्या नियमानुसार फाईलवर सही करण्यास सुद्धा उद्धव साहेब तयार होते, ती सही करणार होते. पण त्यावेळेला घात झाला आणि सरकार पडलं. नाही तर नक्कीच उद्धव साहेबांचं सरकार राहिलं असतं तर माझ्या एक एक शिक्षकाला आज शंभर टक्के अनुदान त्रेसष्ट हजार शिक्षकांना मिळालं असतं. पण तरीसुद्धा उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने, सहकार्याने मी यांना सोपं जाऊ देणार नाहीत. आम्हाला शंभर टक्के अनुदान हे माझ्या शिक्षकांचा हक्काचं अनुदान आम्ही मिळवून देणारच आहोत.
मॅडम, या धरणे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या उपनेत्या तथा शिक्षक नेत्या ॲडव्होकेट शुभांगीताई पाटील नेमकं काय आव्हान करणार?
मी सर्व महाराष्ट्रातल्या माझ्या सगळ्या विनाअनुदानितच्या शिक्षकांना एकच विनंती करते, गट तट विसरा. काही लोक पैसे खाऊन तिथे बसलेले असतील, ते ह्याच सरकारमधले आम्ही एक घटक आहोत, ह्याच सरकारमधले आमचे म शिक्षण मंत्र्यांचे संबंध आहेत म्हणून काहीतरी घेत असतील आणि माझ्या शिक्षकांना येऊन आझाद मैदानावर काही चुकीच्या गायडन्स करत असतील तर त्यांच्या नादी लागू नका. ही आझाद मैदानाची लढत आहे, ही कोणी पैसे देऊन हे काम होणार नाही, ती ही आझाद मैदानाची लढत आहे. आझाद मैदानावर त्रेसष्ट हजार भावा बहिणींना एक बहीण म्हणून, एक शिक्षकांचीच बहीण म्हणून विनंती करते, विनाअनुदानीची शिक्षिका म्हणून विनंती करते, सगळ्यांनी आझाद मैदानावर सोमवारपासून एल्गार पुकारा आणि आठ दिवस शासनाला सडेकी तोड करणार आहोत आपण सगळेजण. आणि शासनाने सडेकी तोड झाल्यावर नक्कीच आपल्याला शंभर टक्के अनुदान देण्यास यांना भाग पाडू म्हणून सगळ्यांना विनंती आहे. मी स्वतःही सोमवारपासून हजर राहणार आहे. सगळ्यांनी ही शेवटची लढाई लढत म्हणून समन्वय संघाच्या माध्यमाने, सगळ्यांच्या माध्यमाने आंदोलनाच्या ठिकाणी हजर राहावे ही सगळ्यांना विनंती. आणि पत्रकार भावांना पण एक विनंती आहे, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सगळ्या भावांनी या आंदोलनाची दखल घेत सगळ्यांनी मीडियाच्या माध्यमाने आपण मोठं काम करू शकतात. मीडियाच्या माध्यमाने शासनापर्यंत हे आंदोलन पोचवावं. माझ्या माता भगिनी सुद्धा उपोषणाला बसलेल्या होत्या, अन्न व जलत्यागला सिरियस झालेल्या होत्या. ही सगळी माहिती शासनाला पोचल्याशिवाय शासनाचे कान उघडणार नाही, डोळे उघडणार नाहीत असं मला वाटतं. म्हणून सगळ्यांनी आझाद मैदानावर यावं. नक्कीच यावेळेला आपण शंभर टक्के अनुदान घेऊनच घरी जाऊ.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद. आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल खूप खूप आभार.
Thank you sir, thank you.